आताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole तालुक्यात सर्वदूर अवैध दारूचा पुरवठा करणाऱ्या सचिन जाधव यास आज शनिवारी पहाटे 5 वाजल्याच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी अवैध दारूसह ताब्यात घेतलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागानं सापळा रचून सचिन जाधव याला akole देवठाण रोडलगत डस्टर या चारचाकी वाहनातून देशी दारूचे 20 बॉक्स व 2 बॉक्स विदेशी दारूची वाहतूक करताना पकडलाय. 8 दिवसापूर्वी सचिन जाधव याचा अवैध दारूचे बॉक्स गाडीतून बाहेर काढतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. akole तालुक्यात दारू पोहोचणारा मुख्य गुन्हेगार पकडला असल्याची प्रतिक्रिया दारूबंदी चळवळीचे प्रणेते हेरंब कुलकर्णी यांनी दिली आहे.
आणि येतात ना दोन्ही.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.